निलंबित आरोग्य अधिकाऱ्याच्या या पत्रावर रोहित पवार यांनी शिंदेंना सवाल उपस्थित केलेत. नियमबाह्य टेंडरसाठी कात्रजच्या कार्यालयामध्ये बोलावून दबाव आणणारा हा मंत्री म्हणजे आरोग्यमंत्रीच आहे का? आणि असेल तर संपूर्ण आरोग्य खात्याला आपल्या पोखरणाऱ्या या मंत्र्याला मुख्यमंत्री शिंदे अजून किती दिवस पाठीशी घालणार? आरोग्य व्यवस्थेला लागलेली ही कीड काढण्यासाठी सर्जरी कधी करणार? असा सवाल रोहित पवार यांनी शिंदेंना विचारलाय. तर रोहित पवार यांनी ट्विट करून हे सवाल उपस्थित केलेत. पाहूया एकदा रोहित पवार नेमके काय म्हटले समाज माध्यमावर. आरोग्य विभागात अँब्युलन्स खरेदीत 6,500 कोटींची दलाली खाणाऱ्या भ्रष्टाचाराच्या खेकड्यानं आता अधिकाऱ्यांनाही नांग्या मारण्यास सुरुवात केली आहे. नियमबाह्य टेंडरिंगला नकार दिल्यामुळे व्यवस्थेतील खेकड्यानं निलंबित केल्याची तक्रार पुणे पालिकेतील आरोग्य अधिकारी डॉक्टर भगवान पवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. कात्रजच्या कार्यालयात बोलावून दबाव आणणारा हा मंत्री आरोग्यमंत्रीच आहे का? आणि असेल तर संपूर्ण आरोग्य खात्याला आपल्या पोखरणाऱ्या या मंत्र्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपण अजून किती दिवस पाठीशी घालणार? आरोग्य व्यवस्थेला लागलेली कीड काढण्यासाठी सर्जरी कधी करणार?